इकडे जाणारे नारंडा ते शेरज रोड या शेती आमच्या नाल्याच्या वरच्या बाजूला असल्यामुळं जाऊ शकत नाही किंवा एवढी परिस्थिती खराब राहते का सामोरून जर आमच्या मायबहिणी आल्या किंवा आपण जर पुरुष माणूस इकडून आलं तर त्या बाया त्वरी वाटे खोसते साहेब. अशा हे आम्हाला सर्व दृश्य पाहून बेकार वाटते.
मग
मग आता हे कारस्थानं असे होऊन गेले का येथून जाण्यास सा सापड असते कोणाले, बैलबंडी जात नाही, बैल जात नाही, बंडी जात नाही, माणसं जात नाही, बाया जात नाही.
बैल पण जात नाही ना, काही नाही, खत नाही वावरात जात, काही नाही.
कोण्या वेळेस आम्हाला शहरातले मुक्काम कर आपल्या लोणीले मुक्काम करावं लागते तर कवा कवा कधी कधी पिपरीले मुक्काम करावं लागते.
या संबंधी तुम्ही काय पाठपुरावा केला का परत?
आम्ही गेलतो चंद्रपूरला, दोन तीन डाव भेटलो, सुधीर भाऊले भेटलो, हंसराज भाऊले भेटलो, तरी त्याच्यावर कोणीच काही ऑब्जेक्शन घेतलं नाही न पूल काही झालं नाही आमचं.
हां. <clears throat> पांदण रस्ता <clears throat> ह्या नाल्याचं पूल झालं पाहिजे, कारण कास्तकाराला जाण्यात खूपच अडचण आहे. पावसामध्ये कंबरभर पाणी असते तिथं.
ते गाडी जातात गाडी.
कधी कधी आहे ना, बाया तिकडल्या तिकडे लटकते.
नारंडा ते शहरात रोड जाणाऱ्या बहुत पावसाळ्यात दिन आम्हाला खात वगैरे पुरे वावरातच नेऊन ठेवावं लागते. रस्ता कसाच नाही जाणू जाऊ, म्हणजे बंडी नाही जाणार, काहीच नाही जाणार, अशा परिस्थितीत खूप काही आम्ही निवेदने घेऊन दिले, पण त्या निवेदनाच्या अद्याप काही आम्हाला हे अंमलबजावणी लाभ काही मिळाला नाही.
अंमलबजावणी झाली नाही.
म्हणून येथून तरी आमच्या अजून आज झाली पाहिजे अशी आमची समज आहे.